Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मात वट सावित्री व्रताला खूप असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. वटपौर्णिमा हा सण सुवासिनी महिलांसाठी अतिशय असा महत्त्वाचा हा सण आहे. या दिवशी महिला सुंदर छान साडी घालून तयार होतात, साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी ते व्रत करतात, वडाची पूजा करतात. आपल्या हिंदू धर्मातील असे विशेष असे बरेचसे सण आहेत, त्यामध्ये संक्रांती, दिवाळी, नागपंचमी, वटसावित्री या सणांना आपण विशेष असं महत्त्व देतो. या सणांना आपल्या घरातील आपल्या ज्या महिला आहेत ह्या छान असं काही तयार होतात, छान असा साज शृंगार आहे तो तयार करून हे सण साजरे करतात. प्रत्येक महिलेला खूप छान असं तयार व्हायला खूप आवडतं, सुंदर दिसायलाही खूप आवडतं, छान अशी साडी घालायला आवडती, त्यावरती मॅचिंग बांगड्याही घालायला खूप आवडते. अशा वेळी प्रत्येक महिलेला प्रश्न पडतो की आपण कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाची साडी आपल्याला छान दिसेल, त्याचबरोबर कोणते रंग आहेत हे शुभ आहेत, अशा प्रकारचं बरेचसेच प्रकारचे प्रश्न आहेत हे महिलांना पडतात. म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये वटसावित्री या सणासाठी कोणत्या रंग आहेत हे शुभ आहेत, कोणत्या रंगाच्या साड्या घातलं तर आपल्याला त्या शुभ आहेत, कोणत्या रंगाच्या आपण साड्या घालू नयेत, कोणते रंग हे अशुभ आहेत, चुकूनही त्या प्रकारच्या किंवा त्या रंगाच्या ज्या साड्या आहेत किंवा बांगड्या आहेत त्या आपण घालू नयेत. या सणाला आपण बांगड्या घालताना त्या कोणत्या रंगाच्या घालाव्यात याबद्दल जी काही माहिती आहे ती सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. यावर्षी वटपौर्णिमा शुक्रवारी 21 जून 2024 या दिवशी साजरी केली जाणार आहे. हा सण पती पत्नीच्या नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी तसेच सुख संसारासाठी, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेचा सण आहे हा महिला करतात. वटपौर्णिमा म्हणजे 7 जन्मी हाच पती आपल्याला मिळावा यासाठी केले जाणारे व्रत होय. हे व्रत केल्याने आपल्या पतीला दीर्घ आयुष्य आहे हे मिळते व पुढच्या 7 जन्मी तोच पती आपल्याला मिळतो ही धारणा आहे. कारण ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य जास्त आहे त्याचप्रमाणे आपल्याही पतीचे आयुष्य आहे हे जास्त व्हावे म्हणून जे वटवृक्ष आहे या वृक्षाची पूजा महिला करतात. या दिवशी महिला वटवृक्षाची पूजा होईपर्यंत निर्जला व्रत आहेत हे करतात व पूजा झाल्यानंतरच त्या उपवास सोडतात. अशा प्रकारे या सणाचे खूप असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण या दिवशी अखंड सौभाग्याची प्रार्थना आहे ही केली जाते. हा सण सौभाग्यकारक असं मानला जातो किंवा म्हटलं जातं या सणाला.
आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचे वेगवेगळे आणि असे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. प्रत्येक रंग एक प्रकारची ऊर्जा प्रदान करतात. काही रंग सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, सुखकारक फलदायी असतात, तर काही रंग हे शुभ असतात, नकारात्मकता ऊर्जा निर्माण करणारे असतात. कारण की रंग हा आपल्या मनावर परिणाम करतो, मनाला उत्तेजित करतो. प्रत्येक रंगाला स्वतःचं असं अस्तित्व असतं, स्वतःचं असं महत्त्व असतं. मन आणि रंग यांचं जे नातं आहे हे खूप वेगळं असतं. यामुळे मानवी जीवनात रंगाला महत्त्वाचे प्रमुख असं स्थान मानले जाते. म्हणून आपण नेहमी शुभ रंगाच्याच जे कपडे आहेत किंवा ज्या साड्या आहेत त्या घालाव्यात. त्यासाठी आता आपण या व्हिडिओमध्ये आता आपण आपल्याला कोणते रंग शुभ आहेत ही माहिती आता पाहणार आहोत. प्रथम आपण पहिला रंग म्हणजे हिरवा रंग. हा सौभाग्याचं प्रतीक मानले जाते, कारण नवरीला हिरव्या रंगाचा चुडा भरतात, यामुळे पतीचे आयुष्य आहे हे वाढते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरवं जे पीस आहे तेच आपण किंवा हिरवी जी साडी आहे तीच आपण ओटीवरती ठेवतो. यावरून हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे तो आपल्याला समजते. त्यामुळे शक्य झाल्यास हिरव्या रंगाची साडी अवश्य आपण घालावी. तसेच लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. देवपूजा करताना पाटावरती लाल रंगाचं वस्त्र आहे ते आपणही टाकतो. हा रंग सर्व देवतांना व माता लक्ष्मीलाही खूप अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यकारक अलंकारामधील कुंकू हे लाल रंगाचे असते, कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू होय. लाल रंग उत्साह, धैर्य, नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य झाल्यास तर तुम्ही लाल रंगाची साडीही घालू शकता. त्यानंतर तिसरा रंग म्हणजे केशरी रंग येतो. केशरी रंगाची साडीही आपण घालू शकता. केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग त्याग, ज्ञान आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा जो ध्वज आहे, त्याचबरोबर रामकृष्ण अर्जुन यांच्या रथाचे जे ध्वज आहेत हेही केशरी रंगाचे होते. कारण केशरी रंग धैर्य, बलिदान, वीरता यांचं प्रतीक आहे. तसेच दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करणारा रंग म्हणून ही या केशरी रंगाला ओळखलं जातं. या रंगातून सकारात्मकता ऊर्जा आहे ही प्रवाहित होते, म्हणून या रंगाची साडी आहे ती आपण घालू शकतो. यानंतर पिवळा रंग. आपल्या हिंदू धर्मात पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असे म्हटले जाते. कोणत्याही प्रकारच्या शुभ कार्यात पिवळा रंग जास्त प्रमाणात वापरला जातो. पूजेमध्ये पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग सूर्य, मंगळ, बृहस्पती रंगाचे प्रतिनिधित्व करतात, प्रकाश पण देतात. पिवळा रंग धारण केल्याने आपल्याला गुरुसुद्धा बलवान, म्हणजे आपला जो गुरु असतो तोही बलवान होतो. सौभाग्य अलंकारामधील हळद ही पिवळ्याच रंगाची असते. आपल्या जे म्हणजे जे कुलदैवत आहेत किंवा जे आपले सर्व जे पुरुष देवता आहेत यांनाही आपण म्हणजे पूजा करताना नेहमी आपण हळदच लावतो आणि त्यामुळे हा जो हळदीचा जो कलर आहे तो म्हणजे पिवळा कलर आहे. हा अतिशय शुभ असा कलर आहे, सकारात्मकता ऊर्जा देणारा हा कलर आहे. त्यामुळे आपण या रंगाची साडीही तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर आता पुढे रंग येतो तो गुलाबी. गुलाबी हा रंग आहे हा सर्व स्त्रियांना खूप अतिशय प्रमाणात आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. हा रंग आनंदाचे प्रतीक मानला जातो. या रंगाची कपडे परिधान केल्याने आपले मन प्रसन्न होते, म्हणून या रंगाची साडी पण आपण तुम्ही नक्कीच घालू शकता. असे सांगितलेले सर्व रंग शुभ रंग आहेत. थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून या गडद रंगाची कपडे घालतात. तर आपण इतर दुसऱ्याही रंगाच्या साड्या आहेत त्या घालू शकतो. त्या म्हणजे आपल्याला मोरपंखी येईल कलर, त्याचबरोबर जांभळा कलर येऊ शकतो, मेहंदी कलर, पोपटी कलर अशा बऱ्याचशाच रंगाच्या ज्या साड्या आहेत त्या आहेत. त्यामधील आपण कोणतीही जो रंग तुम्हाला आवडत असेल त्याही रंगाच्या तुम्ही साड्या घालू शकता तुमच्या इच्छेनुसार शेवटी, कारण तुम्हाला छान आणि सुंदर दिसायचं आहे आणि शिवाय तुम्हाला तुमच्या मनाला जो काही रंग प्रसन्न वाटेल त्यानुसार तुम्ही अशा प्रकारे घालू शकता. पण आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की आपल्याला कोणत्या रंगाची साडी घालायची नाही, तर आपल्याला पांढऱ्या आणि काळ्या रंगाची जी साडी आहे ती घालायची नाही, कारण हे सौभाग्यकारक रंग नाहीत आणि म्हणून हे सौभाग्यकारक रंग नसल्यामुळे ते शुभ रंग नाहीत आणि सौभाग्यामध्ये या रंगांना मान्यता नाही. म्हणून आपण या दोन रंगांच्या ज्या साड्या आहेत त्या या आपल्या सणाला चुकूनही घालायच्या नाहीत. त्याचबरोबर आपण या साड्यांबरोबरही महिलांना म्हणजे महिला आपण बांगड्याही घालतो, पण आजकाल फॅशन आलेले आहे की प्रत्येक कलरच्या साडीवरती मॅचिंग अशी बांगडी घालण्याची किंवा काहीजण बांगड्याच घालत नाहीत, अशा प्रकारची फॅशन आलेली आहे. पण आपल्या धर्मशास्त्रानुसार 16 शृंगारमधील बांगड्या हा एक महत्त्वाचा शृंगार आहे. म्हणून असे जे आपले शुभकारक जे सण आहेत हिंदू धर्मातील, या सणांना कमीत कमी आपण बांगड्या आहेत त्या घालाव्यात. आता बांगड्या आपण कोणत्या प्रकारच्या घालाव्यात? बांगड्या ह्या आपण शक्यतो करून काचेच्याच घालाव्यात. प्लॅस्टिक किंवा मेटलच्या ज्या बांगड्या आहेत त्या आपण सणाला घालू नयेत. काचेच्या बांगड्यांमध्ये जास्तीत जास्त करून हिरवा किंवा लाल रंगाच्या ज्या बांगड्या आहेत त्याच आपण घालाव्यात, कारण हे सौभाग्यकारक रंग आहेत. या रंगांना सौभाग्यकारक रंग असं म्हटलं जातं आणि हे रंग खूप शुभ आहेत, सौभाग्याचे प्रतीक म्हणून मानलं जातं. म्हणून आपण शक्यतो करून जास्तीत जास्त करून हिरव्याच रंगाचा आपण बांगड्या घालण्यासाठी वापर आहे तो सणांसाठी करायचा आहे. या हिरव्या रंगाने सौभाग्यात वाढ होते, तसेच पतीच्या प्रगतीमध्येही वाढ होते. म्हणून हेच रंग आपण जास्तीत जास्त करून बांगड्यांसाठी चॉईस करून हेच रंग आपण घ्यायचे आणि घालायचे आहेत. त्याचबरोबर आपण बांगड्या घालताना आपल्या हातामध्ये कशा प्रकारे घालाव्या, एका हातामध्ये आपल्याला 6 बांगड्या जरी घातल्या तरी आपल्याला दुसऱ्या हातामध्ये 7 अशा बांगड्या घालायच्या आहेत. म्हणजे एका हातात 6 आणि एका हातात 7. याच्यापेक्षा तुम्ही जास्तही म्हणजे घेऊ शकता तुमच्या इच्छेनुसार. पण एका हातात जरी म्हणजे थोडक्यात मला उदाहरण सांगायचं होतं की 6 जरी घातलं तर दुसऱ्या हातात म्हणजे दुसऱ्या हातात एक बांगडी वाढती आपण घालावी. अशा पद्धतीने आपण बांगड्या घालायच्या, कारण हा बांगड्या घालण्याचा नियम आहे. आपल्या सर्वांना तर माहीतच आहे महिलांना की आपण ज्यावेळेस चुडा भरतो लग्नाच्या टायमिंगला त्यावेळेस आपल्याला एका हातामध्ये जास्त बांगड्या भरल्या जातात, त्यामुळे हा बांगड्याचा नियम आहे. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे बांगड्या आहेत त्या घालाव्यात. आणि या ज्या जे सर्व कलर जे सांगितलेले आहेत साड्यांचे, यामध्ये जो काही तुम्हाला आवडेल किंवा तुमच्या इच्छेनुसार जो काही रंग असेल तो आपण साडीचा घालायचा आहे. फक्त अशुभ रंग आहे ते चुकूनही घालू नका. श्री स्वामी समर्थ.